डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नीम का पत्ता कड़वा है,
कमलाकर पवार भडवा है.
नीम का पत्ता कड़वा है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असभ्य भाषेत अपशब्द वापरणाऱ्या कमलाकर पवार यांस अटक करण्यात यावी, रिपब्लिकन सेना. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी असभ्य शैलीत गलिच्छ भाषेत अपशब्दांचा वापर केला असून या संदर्भात दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायद्यान्वये मालेगाव शहरातील छावणी पोलीस ठाणे येथे कमलाकर पवार याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. हा समाजकंटक जातीयद्वेषाने आणि पूर्वग्रह बाळगणारा नराधम आहे. सदर व्यक्तीस अजूनही अटक झालेली नाही. वास्तव्यात इसमामुळे दोन समाजात तेढ निर्माण झाले असून सदर व्यक्तीला तात्काळ अटक करण्यात यावी. येत्या आठ दिवसात अटक न झाल्यास रिपब्लिकन सेनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल. या मागणीचे निवेदन माननीय प्रांताधिकारी मालेगाव यांना देण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष बिपिन पटाईत, युवा जिल्हाध्यक्ष आकाश सुरवाडे, जिल्हा महासचिव युवराज मगरे, रवींद्रजी ढोढरे, संदीप पाथरे, अक्षय अहिरे, मुक्कीम मीनानगरी, अविनाश अहिरे, राहुल निकम, सोमकांत पाटील, अनिकांत अहिरे, सुभाष सकट, आकाश महिरे, गौतम खैरनार, रिजवान सर, शरद ढोढरे, सागर महाले इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नीम का पत्ता कड़वा है,
विजय असो. विजय असो. कमलाकर पवार भडवा है.
ये नीम का पत्ता कड़वा है,
कमलाकर पवार भडवा है. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाचं संविधान लिहिलं, आज त्यांच्या संविधानावर संपूर्ण भारत देशात चालत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अति महत्त्वपूर्ण व्यक्ती या देशाचे झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल मालेगाव शहरातील एक हरामखोर इसम, समाजकंटक नामे कमलाकर पवार या इसमाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द दाखल झालेला असून दोन दिवसाचा कालावधी ओलांडला आहे तरी त्याला अटक झालेली नाही. अटक करण्यात यावी या मागणीसाठी मागणीचे निवेदन आम्ही अप्पर आपलं प्रांत अधिकारी साहेब यांना आज आम्ही देण्यात आमच्या मार्फत आज देण्यात आले. रिपब्लिकन सेना युवा जिल्हा कमिटी, रिपब्लिकन सेना शहर कमिटी, रिपब्लिकन सेनेच्या वतीने आज हे निवेदन आम्ही दिले आहे. जर येत्या आठ दिवसामध्ये सदर ह्या इसमास अटक नाही झाली तर रिपब्लिकन सेनेच्या वतीने मालेगाव शहरात, नाशिक जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रभरात मोठ्या जोमाने आंदोलन करण्यात येईल. याला सदर प्रशासन जबाबदार राहील अशी आम्ही आज रोजी प्रशासनाला कळवतोय.
मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द काढणाऱ्या कमलाकर पवार नावाच्या हरामखोराने बाबासाहेबांना शिवगाळ केली. अशा या समाजकंटकास प्रशासनाने अजूनही अटक केलेली नाही. आम्ही रिपब्लिकन सेनेतर्फे आव्हान देऊ इच्छितो, प्रशासनाला सूचितो की आपण लवकरात लवकर या इसमास अटक करावी, कारण घटना घडून जवळजवळ दोन तीन दिवस झालेले आहेत. या एफ आय आर नोंदून झालेला आहे छावणी पोलीस स्टेशनला. अनुसूचित जाती जमाती या कलमान्वये सदर इसमावर, जातीवादी इसमावर गुन्हा दाखल झालेला आहे. तरीसुद्धा सदर प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने सदर व्यक्तीवर कुठलीही कारवाई करण्याचे आमच्या निदर्शनात आलेले आहे, कुठली कारवाई न करण्याचे निदर्शनात आलेले आहे. म्हणून आम्ही आव्हान देऊ इच्छितो की आज प्रांत साहेबांना आम्ही प्रांत साहेबांकडे निवेदन देण्यासाठी गेलो होतो की सदर इसमात लवकरात लवकर अटक करावी आणि त्याला कठोर शिक्षा करावी असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी रिपब्लिकन युवा सेना व रिपब्लिकन सेना यांच्या माध्यमातून लवकरात लवकर या इसमावर कारवाई करावी असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी आम्ही असं जाहीर करतो, सदर इसम हा वारंवार सदर इसम हा वारंवार जातीवाचक शब्द बोलत असतो व दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं करत असतो. उदाहरणार्थ उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे त्यांनी जो काढलेला जो बारा बलुतेदार नावाचा जो मंडळ काढलेला आहे, हे बारा बलुतेदार हे सुद्धा चातुर्वर्ण व्यवस्थेला लागूनच ही त्यांची मानसिकता त्यांनी केलेली आहे. उदाहरण द्यायचं म्हटलं, बारा बलुतेदारमध्ये ज्या जाती येतात त्या जातींचे ठरवून दिलेले ग्रामव्यवस्थेमधले कामं होते, हे कामं तुम्ही करा आणि याच कामात जसं उदाहरणार्थ एखादा अनुसूचित जातीचा जर व्यक्ती असेल त्याने तेच काम त्याने करत राहावं अशा पद्धतीने कामाची श्रम विभागणी केलेली होती. परंतु या लोकांनी भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर बाबासाहेबांनी भारतीय संविधान लिहिले आणि त्यामध्ये ही सगळी व्यवस्था नष्ट केली, ही ग्रामीण व्यवस्था नष्ट केली. परंतु या जातीवादी इस्माने परत बाला भरते नावाचं मंडळ काढलं आणि या मंडळाच्या माध्यमातून या इस्माने पुन्हा जाती व्यवस्था कशी पेरली जाईल, जातीवादी मानसिकता कशी तयार होईल अशा पद्धतीने हे कार्य सुरू केलेलं आहे. म्हणून सदर कमलाकर पवार यांचा आम्ही जाहीर निषेध करतो व त्यांना त्वरित अटक प्रशासनाने करावी असं जाहीर निवेदन करत देतो.
निषेध, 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 निषेध.
आज रिपब्लिकन सेना के जिला बॉडी, युवा जिला बॉडी, हम प्रांत साहब के पास एक निवेदन देने के लिए पहुंचे और अभी हमने निवेदन दे के बाहर निकले हैं। हमारा निवेदन है कि भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर साहब के बारे में मालेगांव शहर के कमलाकर पवार ने अपशब्दों का इस्तेमाल किया, जातिवादी वर्ड इस्तेमाल किया और अभी तक दो दिन तीन दिन हो चुके हैं, उसके ऊपर कंप्लेन हो चुकी है, एट्रोसिटी दाखिल हो चुका है, लेकिन उसे अरेस्ट नहीं किया गया है। हम रिपब्लिकन सेना की ओर से निवेदन दिए और ये बावर कराना चाहते हैं कि अगर आठ दिन के अंदर उनकी गिरफ्तारी अमल में नहीं आई और उनके ऊपर कड़ी से कड़ी सज़ा नहीं हुई तो हम रिपब्लिकन सेना शहर मालेगांव ही नहीं, नासिक ज़िला नहीं, बल्कि महाराष्ट्र लेवल पर उनके खिलाफ धरना आंदोलन जारी करेंगे और ये कोशिश करते हैं कि प्रशासन हमारी ये बात के ऊपर अमल करे और शहर के वातावरण को बनाए रखे।
आज रिपब्लिकन सेनेच्या वतीने जी मालेगावामध्ये अतिशय निंदनीय असे कृत्य घडले आणि जगत वंदनीय आणि जे भारताला आदर्श आहे, मानवजातीला आदर्श आहे, अशा महामानवाविषयी, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अर्वाच्य भाषेमध्ये त्याने जे व्यक्त केलेलं आहे, त्याचं त्याची ती जी मानसिकता आहे ती दिसून आली आणि त्या मानसिकतेतून दोन समाजामध्ये, दोन गटामध्ये अतिशय तेढ निर्माण करण्याचं काम, कारण मालेगाव हे अतिशय संवेदनशील शहर आहे आणि त्या शहरामध्ये अशा घटना घडवून आणि शहराचे शांततेचा भंग करण्याचा तो प्रयत्न आहे. तरी रिपब्लिकन सेनेच्या वतीने आम्ही अशी मागणी केलेली आहे प्रांतसाहेबांना की याच्यावर अद्याप जी कारवाई झालेली नाही आहे ती कारवाई व्हावी, त्याला अटक व्हावी आणि अटक करून सण हा जो प्रक्षोभ आहे तो थांबवण्याचा प्रयत्न करावा. नाहीतर रिपब्लिकन सेनेच्या वतीने आम्ही मालेगाव म नाशिक शहर नव्हे महाराष्ट्रामध्ये इथून पुढे तीव्र आंदोलन उभारू असं आम्ही रिपब्लिकन वतीच्या रिपब्लिकन सेनेच्या वतीने जाहीर करतो. आणि कमलाकर पवार या हरामखोराचा आम्ही रिपब्लिकन वतीच्या याच्याने जाहीर निषेध करतो आणि त्याच्यावर कडक कारवाई कर करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो. जय भीम.